नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्यातील या बड्या नेत्याचे अचानक निधन, महाराष्ट्रावर शोककळा. माजी आमदार शिक्षण महर्षी कृष्णराव भेगडे यांचे निधन. पुण्याचे मावळ विधानसभेचे माजी आमदार कृष्णराव भेगडे यांचे निधन झाले आहे. त्यांनी शिक्षण महर्षी मावळ भूषण या उपाधीचा सार्थ देखील मान मिळवला होता. शिक्षण क्षेत्रात त्यांनी मोठे योगदान दिले होते. विद्यार्थ्यांसाठी शाळा महाविद्यालय त्यांनी उघडले होते. मित्रांनो, अशा या शिक्षण महर्षी नेत्याला तुम्ही देखील कमेंटमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करा. यामुळे नक्कीच महाराष्ट्राचे मोठे नुकसान झालेले आहे. त्यांच्या याच कार्यामुळे आणि लोकसेवेमुळे त्यांना शिक्षण महर्षी मावळ भूषण या उपाधीने सन्मानित देखील करण्यात आलेले होते. त्यांच्या निधनाने आता राज्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. माजी आमदार शिक्षण महर्षी कृष्णराव भेगडे यांचे निधन झालेले आहे. जय महाराष्ट्र.